नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती अमरावती आवक चार हजार एकशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नागपूर आवक चारशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. हिंगोली आवक आठशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अडुसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर मेहकर आवक नऊशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक तीन हजार एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. यवतमाळ आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. चिखली आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल.